नमस्कार शेतकरी मित्रांनो, Utkrishi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कोणतंही पीक लावायचं असो, शेतकऱ्यांना पहिला पडणारा प्रश्न म्हणजे खतं काय टाकायची. मित्रांनो, वेगवेगळी खतं ही पिकासाठी वेगवेगळं कार्य करत असतात आणि हे कार्य एकदा का समजलं की कोणती खतं टाकावी हे समजणं सुद्धा सोपं होतं. आजच्या भागामध्ये आपण पिकांच्या मुख्य तीन अन्नद्रव्यांबद्दल माहिती बघूया. यामध्ये आपण अन्नद्रव्यांचे कार्य बघतानाच त्याच्या कमी वापराची आणि अतिरेकी वापराची सुद्धा लक्षणं बघणार आहोत. पिकासाठी सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य म्हणजे नत्र. हे नत्र हरितद्रव्याचा महत्त्वाचा भाग असल्यामुळं पिकं हिरवीगार होतात. त्याचबरोबर पिकांची वाढ देखील झपाट्याने होत असते आणि पानांवरही तजेला येत असतो. तसंच यामुळे पिकातल्या प्रथिनांचं सुद्धा प्रमाण वाढत असतं. हे नत्र जर पिकांना कमी पडलं तर सुरुवातीला कवळी पानं पिवळी पडायला लागतात आणि नंतर सगळं झाडच पिवळं व्हायला लागतं. तसंच दाणे, फळं किंवा फुलंसुद्धा कमी लागत असतात आणि त्यामुळंच उत्पन्नसुद्धा मोठ्या प्रमाणावर कमी होत असतं. मित्रांनो, काही वेळाला या नत्राचा वापर जास्त केला जात असतो आणि त्यामुळं पानं करपणं किंवा जळणं असे प्रकार दिसून येत असतात. तसेच पीकसुद्धा लवकर परिपक्व होत नाही. हे नत्र तुम्ही urea, ammonium sulphate, ammonium chloride, calcium ammonium nitrate यासारख्या खताच्या मदतीने देऊ शकता. तसंच हल्लीच बाजारात इफकोने नॅनो युरियासुद्धा आणलेला आहे, जो पातळ स्वरूपात असल्यामुळे वापरायलाही सोपं जातं. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे स्फुरद. याला फॉस्फरस नावानं देखील ओळखलं जातं. याचं महत्त्वाचं काम म्हणजे मुळांची जोमदार वाढ करणं. या स्फुरदामुळं नवीन लावलेली रोपं तग धरायला मदत मिळते. तसंच फुलं व फळं लागण्यासाठी देखील स्फुरदाला ओळखलं जात असतं. हे स्फुरद पिकांना कमी जर पडलं तर झाडाची वाढ खुंटत असते व पानांच्या कडासुद्धा जांभळट करड्या दिसायला लागतात. हे स्फुरद बाजारामध्ये single super phosphate, double super phosphate आणि ट्रिपल सुपर फॉस्फेट यासह कॅल्शियम मेटाफॉस्फेट यासारख्या खतामधून सुद्धा मिळत असतं. पिकात सर्वात जास्त उपयोगी पडणारं अन्नद्रव्य म्हणजे पालाश. त्यालाच पोटॅश या नावाने देखील ओळखलं जातं. हे पालाश पिकातलं अन्न आणि साखर इकडून तिकडे वाहून नेण्याचं काम करत असतं. शिवाय झाडाला मजबूत बनवतानाच त्याची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवत असतं. त्यामुळं फळाच्या वजनाने झाडाच्या फांद्या मोडत नाहीत.
जेव्हा झाडाच्या खालच्या पानांच्या कडा करड्या व्हायला लागतात तेव्हा पालाश कमी पडलं असं समजून जायचं. तसंच याच्या कमतरतेमुळे ज्वारी आणि बाजरी यासारख्या पिकांची ताटं थोड्याशा वाऱ्याने सुद्धा मोडत असतात. पण हेच पालाश जर जास्त झालं तर इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांना शोषणं अवघड जातं. बाजारात तुम्हाला पालाश हे muriate of potash, potassium chloride, potassium sulphate आणि पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट या खतातून उपलब्ध होत असतं. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या तीन अन्नद्रव्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. सूक्ष्म अन्नद्रव्याबद्दल माहिती घेण्यासाठी पुढचा भाग नक्की बघा आणि तोपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.